कोरोना रुग्णांच्या उपचाराकरिता रेमडेसिवीर इंजेक्शन महत्त्वपूर्ण काम करीत असताना आता याच इंजेक्शनचा amravati जिल्ह्यातील शासकीय सह खाजगी कोरोना रुग्णालयात तुटवडा निर्माण होत आहे. कोरोना रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्ण नातेवाईकांना इंजेक्शनच उपलब्ध नाही असे सांगून त्यांना बाहेरून कुठेही जा आणि तात्काळ आणून द्या असे फरमान अनेक डॉक्टर सोडतात. मात्र हे इंजेक्शन कोणत्याच औषधी दुकानात उपलब्ध नसताना यांना त्या रुग्णालयात अनेकांची वणवण होताना दिसून येत आहे. यात वेळेवरच इंजेक्शन न मिळाल्याने अनेक रुग्ण प्राण सोडत आहे. इंजेक्शनकरिता नागपूर येथून amravati तर चक्क amravati येथून बुलढाणापर्यंतही नातेवाईक धाव घेत आहे. आणि साहजिकच आहे, प्रत्येक नातेवाईकाला वाटतं की आपला रुग्ण वाचेल, मात्र वेळीच इंजेक्शनचा रुग्णाला पुरवठा होत नसल्याने अनेक रुग्ण मृत्यू पावत आहे. शासनाच्या वतीने रेमडेसिवीर इंजेक्शनचे वितरण जिल्हाधिकारी यांच्या मार्फत प्रत्येक शासकीय खाजगी कोरोना रुग्णालयात पाठविले जाते. amravati जिल्ह्यात एकूण तीस कोरोना शासकीय सह खाजगी रुग्णालय संख्या आहे. त्यातच एकूण सातशे सत्याऐंशी रुग्ण अतिदक्षता विभागात उपचार घेत आहे. शासनाच्या वतीने सर्व रुग्णालयांना सव्वीस एप्रिल रोजी सातशे एक रेमडेसिवीर इंजेक्शनचा पुरवठा करण्यात आला असतानाही कोरोना रुग्णांना इंजेक्शनची कमतरता का भासत आहे असा गंभीर प्रश्न आता निर्माण होत आहे. जिल्ह्यात रेमडेसिवीर इंजेक्शनचा काळाबाजार होत असल्याची गुप्त माहिती पोलीस यंत्रणेला मिळाल्याने काही रुग्णालयावर पोलिसांचा आता वॉच राहणार आहे. जिल्ह्यात रेमडेसिवीरचा काळाबाजार होत असल्याचा थेट आरोप खासदार यांनी केला आहे. रेमडेसिवीर इंजेक्शन बाहेर महाग किमतीत विकण्याचा गोरखधंदा सुरू असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळाल्याने आता शहर गुन्हे शाखेच्या रेमडेसिवीर इंजेक्शनचा काळाबाजार करणारे काही कोरोना रुग्णालय रडारवर आहे. त्यांची गुप्त सुगावा लावण्यात आता पोलीस यंत्रणा कामी लागली आहे. रेमडेसिवीरचा तुटवडा होत असल्याने amravati चे जिल्हाधिकारी शैलेश नवाल सुद्धा सतर्क होऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांसोबत अनेक तास चर्चा करण्यात आली आहे. Vidarbha news bureau, Amravati.